एकीकडे कर्मचाऱ्यांचं मानसिक संतुलन चांगलं राहावं म्हणून देशभरात विविध गोष्टींचं अवलंबन केलं जाते. जगभरातील अनेक कंपन्यांमध्ये 5 डेज वीक शिवाय अन्य सुट्ट्या देखील दिल्या जातात. मात्र सध्या टोकियोच्या गव्हर्नर युरिको कोइके यांनी कर्मचाऱ्यांसाठी 4 डेज वीक आणि 3 दिवसांची सुट्टी देण्याची घोषणा केली आहे. हा निर्णय कर्मचाऱ्यांचं मानसिक आणि शारीरिक संतुलन नीट राहावं यासाठी नाहीये, तर देशाची लोकसंख्या वाढावी यासाठी घेण्यात आलाय. सध्या या निर्णयाची जगभरातील कानाकोपऱ्यात जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र पोरं जन्माला घालण्यासाठी टोकियो प्रशासनाला असा अजब गजब निर्णय का घ्यावा लागला याबद्दलच आपण सोप्या विषयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात की असा निर्णय नेमका का घेण्यात आलाय ते. एकीकडे भारतासह अनेक देशांमध्ये वाढती लोकसंख्या हा चिंतेचा विषय असला तरीही दुसरीकडे मात्र जपान हा घटत्या प्रजनन दरामुळे चिंतेत पडलाय. याच समस्येतून बाहेर येण्यासाठी आणि देशाची लोकसंख्या वाढावी यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. एप्रिल 2025 पासून मेट्रो शहरातील सरकारी कर्मचाऱ्यांना दर आठवड्याला 3 दिवस सुट्टीचा पर्याय असेल असं टोकियोच्या गव्हर्नर युरिको यांनी जाहीर केले. या उपक्रमाचा मुख्य उद्देश हा जपानी जोडप्यांमध्ये प्रजनन क्षमता वाढवणं असून सरकारतर्फे लोकसंख्या वाढीसाठी विविध प्रयत्न केले जात आहेत. मात्र असं असतानाही देशाच्या प्रजननाचा दर हा लक्षणीयरित्या घसरल्याचं दिसून आलंय. गेल्या वर्षी जपानमध्ये केवळ आणि केवळ 7,27,277 बालकांचा जन्म झालाय. गेल्या वर्षी हा दर प्रति महिला 1.2 मुलांपर्यंत घसरलाय. लोकसंख्या स्थिरतेसाठी किमान 2.1 दर आवश्यक असल्याचं आरोग्य, कामगार आणि कल्याण मंत्रालयाचं सांगणं आहे. घटलेल्या या संख्येमागचं प्रमुख कारण म्हणजे देशात वाढतं ओव्हर टाईम वर्क कल्चर आणि महिला वर्गाचा करिअर घडवण्यामागे असलेला विचार असल्याचं बोललं जाते. वर्ल्ड बँक डेटानुसार जपानमधील लैंगिक रोजगार असमानता इतर श्रीमंत देशांपेक्षा जास्त असून गेल्या वर्षी पुरुषांच्या 72% तुलनेत महिलांचा सहभाग हा 55% होता. त्यामुळे अशा परिस्थितीत प्रस्तावित 4 दिवसांच्या कामांच्या आठवड्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना कौटुंबिक जबाबदाऱ्यांसाठी अतिरिक्त वेळ मिळू शकतो असा यामागचा उद्देश आहे. टोकियो प्रशासनाच्या म्हणण्यानुसार ज्या पालकांची मुलं ही प्राथमिक शाळेत आहेत त्यांना कमी काम करण्याचा पर्याय मिळेल, ज्यामुळे त्यांच्या पगारातही संतुलित कपात होईल. अशा पालकांसाठी ही योजना उपयुक्त ठरेल असंही टोकियोच्या गव्हर्नर कोइके यांनी म्हटले. 2022 मध्ये 4 डे वीक ग्लोबलद्वारे 4 दिवसीय वर्क वीक फ्रेमवर्क हे जागतिक स्तरावर प्रायोगिक तत्वावर चालवण्यात आलं होतं, ज्यामध्ये सहभागी असलेल्या 90% जास्त कर्मचाऱ्यांनी हे वेळापत्रक कायम ठेवण्याची इच्छा व्यक्त केली होती. याशिवाय सिंगापूरसारख्या इतर आशियाई राष्ट्रांनीही लवचिक कामाचे तास देण्यावर भर दिलाय. त्यात आता जपाननं लोकसंख्या वाढीसाठी कर्मचाऱ्यांना 4 डे वीकची घोषणा केली आहे. जगातील काही देशांमध्ये वाढता कामाचा ताण कमी करण्यासाठी 5 डे कल्चर सुद्धा आहे. मात्र जपानमध्ये लोकसंख्या वाढीसाठी सरकारला 4 डे वीकची घोषणा करावी लागली आहे.
त्यामुळं सरकारच्या या आगळ्या वेगळ्या निर्णयाला इथले नागरिक कसा प्रतिसाद देतात आणि कमी झालेल्या लोकसंख्येला बूस्टर मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकसंख्या वाढीच्या या अनोख्या फॉर्म्युल्याची मात्र आता जगभरात जोरदार चर्चा सुरू आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.